चला नमस्कार ताईनो दादा, नमस्कार सगळ्यांना नमस्कार. ठीक आहे, अत्यंत महत्वाची अपडेट आलेली आहे. पुन्हा काळजी करायची, संपूर्ण काळजी करायची अजिबात गरज उरली नाहीये. 1500, 4500, 6000 रुपये ब्रेकिंग न्यूज आहे. पैसे आले नाही अशा सर्व महिलांना बघा, ज्या महिलांना 25 तारखेपासून ते आज 29 तारखे संडे 6 वाजेपर्यंत, आज 6 वाजता पैसे जमा झाले, 6:30 वाजता काहीतरी समथिंग, तोपर्यंत जरी तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर अजिबात काळजी करायची गरज नाहीये. त्या लाडक्या बहिणीला महत्वाची खुश खबर आहे. आता तत्काळ तुम्हाला त्या ठिकाणी आदेश दिलेले आहेत तुमचे पैसे जमा करण्यासंदर्भामध्ये. त्याच्यामुळे इतके दिवस तुम्ही वाट बघितली असतील, फक्त 2 दिवस वाट बघायची, 2 दिवस सुद्धा नाही, उद्याच्या दिवस आणि परवाच्या दिवस. ठीक आहे, काय आहे अपडेट नवीन आलेली, ती स्वतः महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली, ती सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पाहण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला ताईनो दादानो अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून द्या, कारण महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार त्याच्या महत्वाच्या योजना असतील, महिला रिलेटेड असेल, शेतकरी रिलेटेड असेल किंवा स्पर्धा परीक्षा रिलेटेड असतील, MPSC, UPSC किंवा सरळ सेवा सर्व आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळते. त्याच्यामुळे लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तुमच्या गावातील महिलांना पैसे आले नसतील तर शेअर करा, कारण आता तुम्हाला सांगितलं जिल्ह्यानुसार तालुक्याने हे पैसे जमा झाले. काही जिल्ह्यातले काही तालुक्याला पैसे मिळाले, काही जिल्ह्यातल्या काही तालुक्याला पैसे मिळाले. त्याच्यामुळे काळजी करू नका. काही टेक्निकल किंवा त्या ठिकाणी टेक्निकल असेल, ठीक आहे, या टेक्निकल बाबीमुळे काहीशा महिलांना अजूनही त्या ठिकाणी फॉर्म अप्रूव्हल होऊन पैसे मिळाले नाहीत, त्या परेशान आहेत. त्यांच्या पाहुण्याला आले, त्यांच्या शेजाऱ्याला आले, त्यांच्या काकूला आले, त्यांच्या मामीला आले, त्यांच्या मावशीला आले, त्यांना फोन करतात पैसे आले, यांना या यांच्या नवऱ्याला परेशान करतायत की बघा त्यांचे पैसे आले, तुम्ही म्हणलो तुम्ही अगोदर फॉर्म भरा, त्यांचे पैसे आले, तुम्हाला म्हणलो तुम्ही अगोदर फॉर्म भरा, तुमच्यामुळेच माझे पैसे मिळाले नाही. तर नवऱ्याला अजिबात परेशान करू नका, तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये उद्याच्याला 30 तारीख आहे आणि 1 ऑक्टोबर शेवटचे आहे. जे काय आदेश दिले ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर पहा, पाहण्या अगोदर पुन्हा एकदा ताईनो दादानो व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मैत्री मैत्रिणी असतील, मित्र असतील, पाहुणे असतील, सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करून द्या. आता या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, हे बघा, हे अगोदर सुद्धा तुम्हाला दाखवले, संपूर्ण 25 तारखेपासून ते तुमचे 29 तारखे म्हणजे वेगवेगळे स्क्रीनशॉट आहे. काही महिलांना 1500 मिळाले, काही महिलांना त्या ठिकाणी 4500 मिळाले. मग तुम्हाला किती पैसे मिळाले ताईनो दादा ते पण इथं संपूर्ण डिटेल दिले. कसे पैसे मिळाले, कोणाला नाही मिळाले हे पण संपूर्ण बघा. संपूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुमच्या सर्व गोष्टी एकदम क्लिअर होऊन जातील. काही महिलांच्या कमेंट आहेत, काही महिलांनी स्क्रीनशॉट पाठवले, पैसे त्या ठिकाणी नाही मिळाले, कशामुळे मिळाले, काही महिलांनी 1500 मिळाले, मला 4500 मिळाले नाही, काही महिलांनी 1 रुपयाही मला मिळाला नाही, असे त्या ठिकाणी कमेंट आहेत. जो तुम्हाला कंप्लेंट नंबर दिला होता 9861717171 या नंबरवर सुद्धा अनेक महिलांनी कंप्लेंट केली. त्याचबरोबर 181 हा सुद्धा एक कंप्लेंट नंबर आहे, या नंबरवर सुद्धा अनेक महिलांनी कंप्लेंट केला. परंतु काही महिलेचे या कंप्लेंट केल्यामुळे पैसे आले, काही जिल्ह्यातले काही तालुक्यामध्ये पैसे आले, काही तालुक्यात पैसे मिळाले नाही. तुमच्या जिल्ह्याने या संपूर्ण पैसे मिळाले, काही जिल्ह्यात पैसे मिळाले नाही आणि काही जिल्ह्यामध्ये पैसे मिळाले आहेत.
कुठला जिल्हा आहे ज्या जिल्ह्यात पैसे मिळाले, त्यात कुठला तालुका आहे त्या तालुक्यामध्ये सुद्धा तुम्हाला पैसे मिळाले नाही, ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघा. 1500 रुपये मिळाले नाहीये, 4500 रुपये मिळाले, यायला पाहिजे होते महिलांना 1500, 4500 मिळाले 1500 रुपये. अशा अनेक महिला, अशा किती महिला आहेत ज्यांना 1500 रुपये मिळाले, मिळायला पाहिजे होते 4500. अशा किती महिला आहेत ज्यांना ऑलरेडी 3000 रुपये मिळाले होते, किती पहिल्या टप्प्यात असेल दुसऱ्या टप्प्यात त्यांना 1500 रुपये मिळालं होतं परंतु मिळाले नाही. अशा किती महिला आहेत ज्यांना 1 रुपया अजून खात्यामध्ये जमा झाला नाहीये. बघा 1 रुपया त्या महिलेच्या खात्यात जमा नाही, अशा किती महिला आहेत, तर सर्व महिलांना पैसे येतील, काळजी करायची अजिबात गरज नाही. ज्या कुठल्या महिला आहेत सर्वचे सर्व महिलांना तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्याच्यामुळे लक्षात 30 सप्टेंबर म्हणजे उद्या 25, 26, 27, 28, 29 पर्यंत तुम्हाला खात्यात 1 रुपया नसेल आला काळजी करू नका. उद्या 30 सप्टेंबरला खात्यामध्ये बरोबर सकाळी 9 वाजता राहिलेल्या महिलेच्या खात्यात पैसे जमा होतील. आणि जर उद्याच्या दिवसभर असा तुम्ही प्रश्न केला की सर उद्या बी पैसे नाही आले तर मग शेवटचा आणि फायनल तारीख आहे ती म्हणजे 1 ऑक्टोबर या दिवशी येणार आहे. पण कोणते पैसे येणार आहेत, हे तुम्हाला पैसे मिळाले फक्त जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर याच महिन्याचे. त्याच्यानंतर पुन्हा 8 दिवसांनी तुम्हाला पैसे सगळ्या महिला येणार आहे, ते तुमचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्याचे आहेत. कारण की ऑक्टोबर मध्ये तुमची आचारसंहिता लागणार आहे, नोव्हेंबर मध्ये निवडणूक आहे, या 2 महिन्यामध्ये आणि त्याच्यानंतर जे कुठलं सरकार येईल या 3 महिन्यात तुम्हाला 1 रुपया मिळणार नाही. त्याची तरतूद आताच आहे, निवडणुकामध्ये फायदा होईल म्हणून तुम्हाला ते पैसे दिले जाणार आहे. तर लक्षात असू द्या, 30 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबर हे फायनल डेट आहे, या दिवशी तुमच्या खात्यामध्ये राहिलेले पैसे येणार आहे. बघा सप्टेंबर महिन्याचे म्हणजे त्या ठिकाणी जुलै महिन्यात तुमचे जे पैसे मिळाले नाहीये आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या महिलांना पैसे अजून 1 रुपया मिळाला नाही त्या महिला सप्टेंबर मध्ये म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे पैसे तुम्हाला सप्टेंबरच्या 30 तारखेला नाही मिळाले तर ऑक्टोबरच्या 1 तारखेला, कारण ऑक्टोबर मध्ये आचारसंहिता आहे, त्याच्यामुळे ऑक्टोबर महिना आणि नोव्हेंबर महिना या महिन्याचे तुम्हाला पैसे जमा करणार आहे. त्याच्यानंतर जे कुठलं सरकार येईल ते तुमचं कधी पैसे देईल ते सांगता येणं भरवशाचं नाहीये. काही जिल्ह्यात तुम्हाला म्हटलं जिल्हा निहाय तालुक्याने पैसे जमा झाले, काही त्या ठिकाणी तुमच्या कमेंट आहे सगळं माझं कंप्लीट आहे पण 1 रुपया जमा नाही झाला, सगळं कंप्लीट आहे, 1 रुपया सुद्धा जमा झाला नाही. दादा मला फक्त 1500 रुपये मिळाले पण माझे अजून 3000 रुपये मिळाले नाही, म्हणजे यांना 4500 यायचे होते, याचा जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म मंजूर झाला, परंतु यांना सरकारने आता आजच 3 मिनिटाच्या अगोदरची कमेंट आहे यांना 1500 पाठवले. अशा अनेक महिला आहेत. बघा सिंधुदुर्गामध्ये त्या ठिकाणी अजून पैसे आले नाही असं म्हणणं आहे. पुणे जिल्ह्यामध्ये 1500 रुपये अजून आले नाही, पुण्यातला काही तालुका आहे त्याच्या सुद्धा मला पैसे 1500 रुपये मिळाले, thank you. जिल्हा कुठला आहे? नागपूर. बघा आणि आताची कमेंट आहे 6 मिनिटाच्या अगोदरची कमेंट आहे की मला त्या ठिकाणी पैसे मिळाले नागपूर जिल्ह्यामध्ये, म्हणजे नागपूर जिल्ह्यामध्ये आलेले आहेत तर सर्वांना आलेत का नाही, तर काही त्या ठिकाणी महत्वाचे लक्षात असू द्या, ज्या महिलेला पैसे मिळाले त्या महिलेला पैसे येणार आहेत. 29 सप्टेंबरला म्हणलं होतं घोषणा करूया, पण तांत्रिक बाबीमुळे तुम्हाला पैसे आले नसतील तर तुमचा दिवस उद्या आणि परवा या 2 दिवसामध्ये राहिलेले जे काही पैसे आहेत ते सगळेचे सगळे महिलांना, त्याच्यामुळे तुम्ही तुमचा फक्त कमेंटमध्ये जिल्हा कुठला आहे, तालुका कुठला आहे त्याची कमेंट करा. पैसे तुम्हाला कधी 3000 मिळाले होते पहिल्या टप्प्यात की दुसऱ्या टप्प्यात त्याची सुद्धा कमेंट करा, कारण की हे पैसे तुमचे टप्प्यान्वये सुद्धा येत आहेत. पहिल्या टप्प्यात काही महिलांना मिळाले होते 3000, त्या महिलांना आता 1 रुपया मिळाला नाही, अशा अनेक महिला आहेत. मग तुम्हाला कुठल्या महिला टप्प्यामध्ये पैसे मिळाले आणि तुमचा कुठला जिल्हा आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि हा जो नंबर आहे तुम्हाला दिलेला कंप्लेंट नंबर, याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप कंप्लेंट करा. तुम्हाला जर कॉल करायचा असेल तर हा 188 सॉरी 181 नंबर आहे, 181 या नंबरला तुम्ही कंप्लेंट करा. तुमच्या कंप्लेंट सुद्धा तिथे घेतले जाणार. आणि हे जे काही त्या ठिकाणी तुम्हाला अनेक महिलांच्या कमेंट आहे, पैसे आलेले आहेत, पैसे आलेले नाहीयेत, हे तुम्हाला स्क्रीनशॉट पैसे आले दाखवलेले आहेत. तर लक्षात ठेवा, आज साधारणतः 6:30 पर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत आणि आदेश तत्काळ दिले. 30 तारखेला पैसे महिलांना जमा करण्याचं सांगितलेलं आहे. नारी शक्ती दूतच्या ऍपच्या माध्यमातून ज्याला पैसे मिळाले त्या महिलेला 1 ऑक्टोबर पर्यंत पैसे जमा करण्याचे आदेश त्या ठिकाणी दिले. त्याच्यामुळे महिलांना काळजी करू नका, तुम्हाला पैसे एकंदरीत ज्या महिलांना 1500 आले होते, 4500 यायचे होते, त्यांना सुद्धा महत्वाचे अपडेट, तुमचे सुद्धा पैसे येतील. काही महिलांचे पैसे बँकवाल्यांनी कट करून घेतले होते, ते सुद्धा तुम्हाला पैसे तुमच्या खात्यात ताईनो दादांनो मिळणार आहे. त्याच्यामुळे या व्हिडिओला सर्वाधिक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. ठीक आहे, थांबतो ताई.